आत्तापर्यंत तुम्ही एक ते दीड फुटापर्यंत बाजरीला लागलेली कणसे पाहिली असतील, परंतु जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे बाजरीच्या पिकाला चक्क तीन फूट लांबीची कणसे लागली आहेत व त्यामुळे हे बाजरीचे पीक सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. नारायणगाव येथील शेतकरी अण्णा उर्फ अविनाश डेरे यांनी आपल्या शेतात दोन महिन्यापूर्वी एक एकर क्षेत्रामध्ये तुर्की बाजरीची लागवड केली. त्यासाठी त्यांनी शेतीची उत्तम मशागत करून बाजरीला खते घातली. त्यानंतरनं या बाजरीच्या पिकाची झपाट्याने वाढ होऊन या बाजरीला तीन फूट लांबीची कणसे आली आहेत. त्यामुळे परिसरातील शेतकरी हे बाजरीचे पीक पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. या बाजरीपासून साधारणपणे चाळीस पोती उत्पन्न निघण्याची अपेक्षा अविनाश डेरे यांनी व्यक्त केली आहे. तसेच या बाजरीचे वाण बियाणे म्हणून ते जोपासणार असून ज्या शेतकऱ्याला ते हवे असेल त्याला ते पुरवणार आहेत, असेही त्यांनी सांगितले.
अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमच्या शेतामध्ये हे बाजरीचं जे पीक आलेलं आहे याची सगळ्या परिसरामध्ये चर्चा आहे. नक्की हे बाजरीचं बियाणं तुम्ही कुठून आणलं होतं आणि किती एकरवरती या बाजरीच्या बियाण्याची तुम्ही लागवड केली?
हां, मी साधारण एक एकरवर केलं, एक दीड एकरवर. मी संगमनेर इथून बी आणलं होतं, यूट्यूबवर पाहिलं, मी आणलं तसं आणि चांगलं जमलं आता, काय हरकत नाही असं.
काय बियाण्याचं नाव काय आहे या?
बियाणं हे तुर्की बाजरी म्हणून हे तुर्क देश आहे ती, पण आपल्या लोकांनी बरीच राजस्थान आणली होती, तिथून इकडं आले, आपला प- प्रसार झाला या बाजरीचा.
परंतु साधारणपणे पुणे जिल्ह्यामध्ये ही बाजरी दिसत नाही. कुठल्या भागामध्ये ही बाजरी तुम्ही पिकवली?
ही संगमनेरला दोन चार शेतकऱ्यांनी केलं तर यूट्यूब मी पाहिलं, मग ते त्यांच्याकडून मागणी केली, त्यांनी दिलं बी मला असं.
कशा पद्धतीने अन्न तुम्ही ही सगळी मशागत केली होती बाजरीसाठी?
नाही, मी काय केलं, नांगर खोड खोड केली ती ट्रॅक्टरने चांगली आणि सरी काढली चा तीन फुटाची आणि ते दोन फुटावर लागवड लागवड केली त्याची आणि नंतर भर लावली. च चांगलं झालं आता, पाणी बिणी व्यवस्थित भरतं, चांगलं असं. आणि आणि याची उंची जास्त आहे जरा.
आता साधारणपणे ही जी बाजरीची कणसं ही किती फुटापर्यंत वाढली?
कंच तीन फुटाच्या पुढे काय तीन अडीच तीन फूट आहेच आहे प्रत्येक, आणि पूर्ण कणीच भरले असं, अर्धवट नाही भरलं, टोकापर्यंत चांगले नाही भरले असे.
काय माणसं इकडची परिसरातली पाहण्यासाठी गर्दी करतात.
अहो लो चर्चा झाली आपली, लोक हे बघायला येतात इथं, कोणच्या कसं वाहन नाही ना, लोक आशा किती झाली अशी लोक विचारतात.
आता हे जे बाजरी आहे याचं काय बियाण्याचं तुम्ही काय संकलन वगैरे करणार आहे, इतरांना पुरवणार आहात?
हा देऊ ना, लोकांनी मागणी केली ना आपण देऊ. हा हा देऊ आपण, आहे ना, ज्यांनी मागितली त्यांना देऊन टाकू आपण, तसं काय अडचण नाही काय काय.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.